वाढत्या उन्हामुळे शेळ्यांसाठी हिरवा चारा उपलब्ध होत नाही, असला तरी योग्य प्रमाणात नसतो. त्यामुळे शेळ्यांना आवश्यक पोषणतत्वे मिळत नाहीत. बहुतांश शेळीपालक शेळ्या दिवसभर बाहेर चरून आल्यानंतर रात्री शेडमध्ये बांधून ठेवतात. या पद्धतीमध्ये जो चारा उपलब्ध आहे तोच चारा शेळ्यांना मिळतो. त्यामुळे आवश्यक असणारे पौष्टिक घटक शेळ्यांना मिळतीलच हे सांगता येत नाही. चांगला आहार न मिळाल्यामुळे शेळ्यांना पोषण तत्वाअभावी बरेचसे आजार होतात. यामध्ये वजन कमी होणं, उष्माघात, मांस उत्पादन घटणं अशा समस्या दिसून येतात. या समस्या टाळण्यासाठी शेळ्यांच्या आहाराचं आणि आरोग्याचं योग्य व्यवस्थापन ठेवणं आवश्यक आहे. वाढत्या उन्हात शेळ्यांचा आहार कसा असावा आणि शेळ्यांची कशी काळजी घ्यावी याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. शेळ्यांना झाडपाल्याची जास्त गरज असते. त्यासाठी शेळ्यांना दररोज पाच किलो हिरवा चारा, एक किलो वाळलेला चारा द्यावा. मांसवाढीसाठी पूरक घटक चाऱ्यामधून मिळत नाहीत, त्यामुळे चाऱ्यामध्ये क्षार मिश्रण, प्रतिजैविके मिसळून द्यावीत. चाऱ्यासोबत प्रोबायोटिक्सचा वापर केल्यास शेळ्यांच्या ओटीपोटाला आवश्यक असणारे सूक्ष्मजीव मिळून पचनक्रिया जलद होते. यामुळे मांस उत्पादन वाढतं, तसंच शेळीची प्रकृतीही चांगली राहते. आहारामध्ये क्षार मिश्रणाचा वापर केल्यास कमतरतेचे आजार कमी होऊन मांस उत्पादन वाढतं. प्रतिजैविकाचा वापर केल्यास शेळ्यांची रोगप्रतिकारक क्षमताही वाढते आणि त्या आजारी पडण्याचं प्रमाण कमी होतं. उन्हाळ्यात अकरा ते चार या काळात भरपूर ऊन असतं. उन्हामुळे शेळ्यांमध्ये उष्माघाताचं प्रमाण वाढू शकतं. त्यामुळे शेळ्यांना सकाळी लवकर म्हणजे सहा ते नऊ या वेळेत किंवा संध्याकाळी पाच ते सात या वेळेस चरण्यासाठी सोडावं. चरण्यासाठी विनाकारण जास्त अंतर शेळ्यांना चालवू नये. शक्यतो वाढत्या उन्हात शेळ्यांना गोठ्यातच चारा खाऊ घालावा. वाढत्या उन्हात चाऱ्यासाठी दूरवर भटकंतीमुळे गरजेप्रमाणे पोषणतत्व न मिळाल्यामुळे शेळ्यांची प्रकृती खालावते. शेळ्यांना थंड, स्वच्छ, पुरेसं पाणी उपलब्ध करून द्यावं. चोवीस तास गरजेनुसार पाणी पिण्यासाठी उपलब्ध होईल याची काळजी घ्यावी. गोठ्यात पुरेशी जागा किंवा जास्त जागा उपलब्ध करून दिल्यास गोठ्यातील तापमानात वाढ होत नाही. उन्हाळ्यामध्ये शेळ्यांच्या लेंड्यापासून अमोनिया जास्त प्रमाणात बाहेर पडतो, त्यामुळे गोठ्यातील हवा खेळती राहणं आवश्यक आहे. ज्या शेळ्यांचे केस लांब वाढलेले आहेत त्यांची उन्हाळ्यात कापणी करावी. शेळ्यांना आंत्रविषार, लाळ्या खुरकूत आणि घटसर्प रोगाचं लसीकरण करून घ्यावं. लसीकरण करण्याच्या दोन दिवस आधी आणि नंतर इलेक्ट्रोलाइट पावडर, बी कॉम्प्लेक्स द्यावं, जेणेकरून शेळ्यांवर लसीकरणाचा ताण येणार नाही. अशा प्रकारे वाढत्या उन्हात शेळ्यांची काळजी घेतल्यास शेळ्यांचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते.